जिथे सत्ता तिथे राजकारण. मग ती सत्ता स्वराज्याची असली तरी त्याला राजकारण हे काही त्यासाठी पर्याय नव्हतं. राजकारणानं त्या सत्ता संघर्षामध्ये शिवछत्रपती धर्मवीर संभाजी महाराज, महाराणी सोयराबाई कुणालाही या राजकारणानं सोडलं नाही. राजकारणाचीच हीच फलश्रुती म्हणत नंतर या सर्व शिवछत्रपतींच्या घराण्यामध्ये सुद्धा वाद झाले ते राजगादीसाठी, स्वराज्यासाठी. याच वादामधला एक महत्त्वाचा वाद जो आपण छावा सिनेमात पाहिला तो म्हणजे महाराणी सोयराबाई आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यामधला. महाराणी सोयराबाई यांना असं वाटायचं की त्यांचे पुत्र रामराजे अर्थात राजाराम महाराजांना स्वराज्याचा छत्रपती म्हणून घोषित व्हावं, त्यांना तिथे स्वराज्याचा छत्रपती करावं आणि शंभूराजांना छत्रपती करू नये असा त्यांचा मानस होता. पण खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनीच धर्मवीर संभाजीराजांना युवराज घोषित करून त्यांचाच राज्याभिषेक होणार हे सांगितलेलं होतं. महाराजांच्या निधनानंतर राज्याभिषेक करण्यासाठी रायगडावर आणि पन्हाळगडावर दोन्हीकडे काही कटकारस्थान शिजले. राजाराम महाराजांचा राज्याभिषेक करावा आणि धर्मवीर संभाजीराजांना कारावास व्हावा, त्यांना अटक व्हावी यासाठी काही कटकारस्थानं ही रायगडावर सुद्धा शिजली होती, ज्यामध्ये अनेक मंत्र्यांचा, अष्टप्रधान मंडळातील व्यक्तींचा समावेश होता. anaji pant असतील किंवा इतर त्यांचे सहकारी यांनी सोयराबाई यांच्यासोबत मिळून संभाजीराजांना अटक करण्याचा एक डाव आखला होता. हा डाव हाणून पाडला तो सरसेनापती सरलष्कर हंबीरराव मोहिते यांनी आणि त्यानंतर महाराजांचा राज्याभिषेक झाला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचे छत्रपती झाले. परंतु या सर्वात दरम्यानच अशी एक बातमी आली की छत्रपती शंभूराजांच्या हत्येचा कट हा रायगडावर शिजला होता आणि तो हत्येचा कट रचल्याचा आरोप झाला तो महाराणी सोयराबाईंवर. त्या आरोपात नेमकं तथ्य काय आहे, ऐतिहासिक दस्तऐवज नेमकं काय सांगतात, पाहणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी छावा सिनेमा पाहिलेल्या अनेकांना हा प्रश्न पडला असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी आणि धर्मवीर संभाजीराजांच्या सावत्राई सोयराबाईंची भूमिका आपल्याला तिथे फार नकारात्मक रूपात असल्याची पाहायला मिळाली छावा सिनेमामध्ये. यामागे नेमकं काय कारण होतं? सोयराबाई आणि शंभूराजांमध्ये खरंच काही वाद होता का? तर याचं सत्य काय असं समजून घे. जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं की सोयराबाईंचे पुत्र राजाराम महाराजांना छत्रपती करावं, त्यांना राज्य मिळावं असं सोयराबाईंना वाटत होतं. एका मुलासाठी ते राज्य मिळावं ही त्या आईची इच्छा होती आणि शंभूराजांना स्वतः छत्रपतींनीच युवराज घोषित केल्यामुळे राज्य त्यांना मिळणार होतं, म्हणून आपल्या मुलाला राज्य मिळावं यासाठी ती आई लढत होती असं अनेकांचं म्हणणं आहे. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट जी झाली ती म्हणजे राज्याभिषेकानंतर, म्हणजे रायगडावर जेव्हा धर्मवीर संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यानंतरची एक घटना आहे ज्यामध्ये महाराजांवर विषप्रयोग करण्याचा एक प्रयत्न झाला आणि त्या विषप्रयोगामधून संभाजीराजे वाचले. आता विषप्रयोग कोणी केला याचा सर्व तपास चालू असतानाच जो औरंगजेबाचा जो मुलगा आहे अकबर, जो स्वराज्यामध्ये शरणागतीसाठी आला होता, त्याच्या दोन व्यक्तींनी एक पत्र जे आहे ते संभाजीराजांकडे आणलं, ज्याचा उल्लेख छावा पुस्तकात आहे. आणि त्या पुस्तकामध्ये जो स्पष्ट उल्लेख या पत्रांसंदर्भात काय लिहिलेलं आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. आला हजरत की तरफ से राजा जी को खलिता है खलबत का. शुजाईनं अब्दुल्लाकडे बघितलं. अब्दुलनं खिल्लती आडची हिरवी चार थैली बाहेर काढली आणि त्या थैलीमध्ये एक पत्र होतं. त्या पत्रात काय लिहिलं होतं? महाराजांचे अग्रणी संभाजीराजे यांसी मी आपल्या भेटीसाठी उत्सुक आहे. सोबत आपल्या राजधानीहून आलेली काही अस्सल पत्रे देतोय, ती शांतपणे वाचून त्याचा निवाडा करावा. आमच्याबद्दल इतबार धरावा. कोड्यात पडलेल्या छत्रपतींनी दुसरी वळी खोलली. रायगडाच्या दप्तरी शिक्कामोर्तबाचे ते पत्र चिटणीस बाळाजींनी गोमट्या हस्तलेखात रेखले होते. शहजादा अकबराला सोयराबाईंच्या नावे. त्याचा मजकूर वाचताना महाराजांच्या मस्तकास मुंग्याच मुंग्या धरल्या. दोन्ही पत्रे त्यांनी सरासरा वाचून काढली. हाती तावले निखारेच असावे तसे त्या पत्रांकडे ते बघत राहिले. ती पत्रे नव्हतीच. मराठी दौलतीला बेमान झाल्या होत्या कारस्थानी मराठी मनांचा तो फितूर जाहीरनामाच होता. संभाजीराजांना जीवे मारून अकबराच्या पक्षाला मिळण्याचे प्रसंगी त्यासाठी अकबराला मराठी मुलुखपट्टा तोडून देण्याचं जे लेखन आहे त्या पत्रांमध्ये केलेलं होतं. जी घटना आहे त्यानंतरची, सोयराबाईंनी विष पिऊन, विष घेऊन जे आहे स्वतःचं जीवन संपवलं. आता हा सर्व जो उल्लेख आहे तो छावा नावाचं शिवाजी सावंतांनी जे लिहिलेलं पुस्तक आहे त्या पुस्तकामधला उल्लेख आहे. पण या व्यतिरिक्त देखील काही वेगळे आक्षेप जे आहेत ते या लेखनावर घेतले जातात. जसं सगळ्यात पहिल्यांदा असं सांगितलं जातं की संभाजीराजे आणि सोयराबाईंच्या संबंध इतके वाईट नव्हते. सत्ताप्राप्तीसाठी शिवरायांच्या कुटुंबामध्ये कुठलेही वाद नव्हते. कारण याचा एक भक्कम पुरावा जो दिला जातो तो म्हणजे चोवीस ऑगस्ट दो सोळाशे ऐंशी मध्ये एका बखरीमध्ये म्हणजे एका पत्रामध्ये संभाजीराजे म्हणतात की सोयराबाई या स्फटिकासारख्या निर्मल मनाच्या आहेत. याचा अर्थ सोयराबाई या निर्दोष तर होत्याच, पण त्यांना संभाजीराजे यांच्या आदरस्थानी होतात. कुमंत्री अर्थात जे अष्टप्रधान मंडळातील जे anaji pant वगैरे हे लोक होते त्यांनी सोयराबाई यांना व्यक्तिक स्वार्थापायी संभाजीराजे विरोधात भडकवण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. आणि याला एक माहितीचा आधार आहे ते म्हणजे छत्रपती संभाजी नावाचं पुस्तक पान क्रमांक दोनशे एकवीस वासी बेद्रे यांनी लिहिलेलं. त्या पुस्तकामध्ये याचा उल्लेख आपल्याला जाणवतो. यासोबतच अजून एक तर्क याला दिला जातो की सोयराबाई आणि छत्रपती संभाजीराजे यांच्यामध्ये जो वाद असता तर त्यांच्यामध्ये काहीसा वाद होता, पण तो वाद लावण्याचा प्रयत्न धूर्त मंत्र्यांनी केला होता. राजाराम महाराजांमध्ये कुठलाही वाद नव्हता, कारण राजाराम आणि राजसाबाई यांना ज्यावेळेस पहिला पुत्र झाला त्या पुत्राचं नाव देखील धर्म संभाजी महाराज ठेवण्यात आलं होतं. सोळाशे सत्त्याण्णवची ती गोष्ट आहे. असा जर वाद असता तर हे सगळं काही घडलं नसतं. तर मुळात असं देखील म्हटलं गेलं की जी मुद्रा सोयराबाईंच्या त्या पत्रावर, अकबराला पाठवलेल्या पत्रामध्ये जी मुद्रा दिली होती ती मुद्रा देखील त्या महालातून चोरण्यात आली होती आणि ती सोयराबाईची मुद्रा जी आहे ती त्या लिहिणाऱ्यांनी त्या पत्रावर लिहिली होती, जेणेकरून सोयराबाई आणि संभाजी महाराजांमध्ये वाद निर्माण व्हावा अशा पद्धतीचं वातावरण जे आहे ते तत्काल त्या काळामध्ये ते लावण्यात होतो, अशा पद्धतीचा तर्क आहे. छावा पुस्तकाच्या आधारे आपण गेलो तर त्यामध्ये असं दिसतंय की सोयराबाईंनी म्हणजे त्या तर्काच्या आधारे जी मुद्रा आहे त्या मुद्राच्या आधारे सोयराबाईंनी शंभूराजांच्या हत्येचा कट रचला होता आणि त्या बदल्यात राजारामांना स्वराज्याचा अभिषेक त्या राजारामांचा करावा आणि त्यानंतर अकबराला तो जो मागेल ते स्वराज्याचा मुलूक द्यावा, अशा पद्धतीचं सांगण्यात आलेलं आहे छावामध्ये. तर वासी बेद्रे आणि इतर काही जे इतिहास लेखक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की सोयराबाई आणि शंभूराजे यांच्यामध्ये कुठलाही वाद नव्हता, तर तिथले जे कुमंत्री होते त्यांनी सोयराबाईंची कानं भरली आणि त्यानंतर काही झालं, पण त्या हत्येचा प्रकल्प किंवा हत्येचा प्रयत्न यामध्ये कुठलाही हात हा सोयराबाईंचा नव्हता. छावा सिनेमा बघितलेल्या लोकांच्या मनात जर काही या संदर्भातल्या शक्यता शंका असतील तर याची उत्तरं तुम्हाला इतिहासात मिळतील. वासी बेद्रेंच्या पुस्तकामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.